सुस्वागतम. मी Neelima Kadam. इयत्ता 7वी, सजीव सृष्टी, अनुकूलन व वर्गीकरण. आपल्या सभोवती अनेक प्रकारचे सजीव आपल्याला आढळतात. अमिबा, पॅरामेशियम यासारखे एकपेशीय प्राणी, तसेच वाघ, हत्ती यासारखे बहुपेशीय प्राणी, उंदीर, वाघ, साप यासारखे पृष्ठवंशीय प्राणी, तर खेकडा, फुलपाखरू, कृमी यासारखे अपृष्ठवंशीय प्राणी, काही जलचर प्राणी तर काही उभयचर प्राणी, विविध पक्षी, कीटक अशी विविधता सजीवांमध्ये आपल्याला आढळून येते. या विविध सजीवांच्या जगण्याच्या पद्धतीत आपल्याला कशा प्रकारची विविधता आढळून येते बरं? कमळ, ध्रुवीय अस्वल, उंट, जिराफ या सजीवांची वैशिष्ट्ये कोणती? हे सजीव एकाच प्रकारच्या प्रदेशात आपल्याला आढळतात का? चला तर आपण जाणून घेऊ. अनुकूलन म्हणजे काय? पृथ्वीवर काही भागात वाळवंट, हिमप्रदेश, गवताळ प्रदेश, जास्त पावसाचे प्रदेश हे प्रदेश आढळतात. या प्रदेशात विविध प्रकारचे सजीव राहत असतात. प्रत्येक सजीव ज्या परिसरात राहतो त्या परिसराशी जुळवून घेण्यासाठी त्याच्या शरीराच्या अवयवांमध्ये तसेच जीवन जगण्याच्या पद्धतींमध्ये कालानुरूप जे बदल घडून येतात त्या बदलांना अनुकूलन असे म्हणतात. आज आपण वनस्पतींमधील अनुकूलन जाणून घेणार आहोत. जलीय वनस्पतींमधील अनुकूलन. आपल्या परिसरात आढळणाऱ्या नदी, तलाव, सरोवर या जलाशयात आढळणाऱ्या वनस्पतींचे अनुकूलन कसे होते? जलाशयात आढळणाऱ्या वनस्पतींची मुळे तळाशी घट्ट रुतलेली असतात किंवा त्या वनस्पती मुळासहित तरंगतात. कमळ, जलपर्णी यासारख्या वनस्पतींच्या पानांवर मेणासारख्या पदार्थाचा थर असतो, त्यामुळे पाणी घरंगळून जाते. पानाचा खालचा भागही बुळबुळीत असतो, म्हणूनच पाने पाण्यात राहूनही सडत नाहीत. जलीय वनस्पतींच्या खोड व पानांचे देठ यामध्ये हवेच्या पोकळ्या असतात, त्यामुळे या वनस्पती पाण्यावर तरंगतात. काही वनस्पतींची पाने अरुंद व पातळ असतात, त्यामुळे वेगाने येणाऱ्या प्रवाहात ही झाडे तग धरू शकतात. वाळवंटी प्रदेशातील वनस्पतींमधील अनुकूलन. वाळवंटी प्रदेशात हवामान उष्ण असते, पाण्याचा साठाही कमी असतो. या ठिकाणी निवडुंगासारख्या काटेरी वनस्पती आढळतात.
या वनस्पतींना पाने नसतात किंवा पानांचे रूपांतर काट्यात झालेले असते. त्यामुळे पानांमधून होणारे बाष्पीभवन रोखले जाते. खोडे मांसल व हिरवी असतात. पानांच्या अभावामुळे प्रकाश संश्लेषण आणि पाणी व अन्नसाठा करणे ही कार्ये खोडामार्फत केली जातात. म्हणूनच खोडे मांसल व हिरवी असतात. मुळे पाण्याच्या शोधात खोलवर जातात. हिम प्रदेशातील वनस्पतींमधील अनुकूलन. या प्रदेशात बर्फ मोठ्या प्रमाणावर पडते. या ठिकाणी देवदार, सूचीपर्णी, पाईन यासारखे वृक्ष आढळतात. त्यांचा आकार शंकूसारखा, जमिनीलगत रुंद व टोकाशी निमुळता असतो. त्यामुळे बर्फ खाली ओघळण्यास मदत होते. फांद्याही निमुळत्या व उतरत्या असतात. त्यामुळे बर्फ साचून राहत नाही. पानांचा आकार सुईसारखा असल्यानेही बर्फ पानांवरून घसरून जाते. जाड सालीमुळे या वनस्पती थंडीतही तग धरू शकतात. या वनस्पतींच्या फळांवर कठीण कवच असते. जंगल प्रदेशातील वनस्पतींमधील अनुकूलन. या ठिकाणी पाऊस जास्त प्रमाणात पडतो. तापमान साधारणतः 20 अंश सेल्सिअस ते 25 अंश सेल्सिअस असते. सूर्यप्रकाश मिळविण्यासाठी या प्रदेशातील वनस्पती उंच वाढतात. या प्रदेशात वृक्ष, झुडूप, रोपटे अशी सदाहरित झाडे आढळतात. ऑर्चिड सारख्या काही वनस्पतीही या प्रदेशात आढळतात. गवताळ प्रदेशातील वनस्पतींमधील अनुकूलन. या प्रदेशात खुरटी झुडपे व गवताचे विविध प्रकार आढळतात. काही विषुववृत्तीय प्रदेशात गवत उंच वाढते, त्यामुळे प्राण्यांचे संरक्षण होऊ शकते. पाने अरुंद असतात, त्यामुळे पानांमधून होणारा बाष्पीभवनाचा वेग कमी होतो. गवताची मुळे तंतुमय असल्याने ती खोलवर जाऊन जमिनीची धूप थांबवण्यास मदत करतात. या ठिकाणच्या वनस्पतींमध्ये वाऱ्याने परागीभवन होत असते. अन्नग्रहणासाठी वनस्पतींमध्ये झालेले अनुकूलन. अमरवेल. अमरवेल हरितद्रव्य नसल्याने ही वनस्पती दुसऱ्या वनस्पतींवर वाढते आणि चूषक मुळ्यांच्या सहाय्याने त्या वनस्पतींच्या खोडातून पोषक द्रव्ये शोषून घेते. भूछत्र, बुरशी यासारख्या वनस्पतींमध्येही हरितद्रव्य नसते. त्यामुळे इतर कार्बनी पदार्थांपासून या वनस्पती आपले अन्न मिळवतात. अन्न मिळविण्यासाठी बुरशीला मुळासारखे तंतू असतात. कीटकभक्षी वनस्पती.
घटपर्णी ही कीटकभक्षी वनस्पती होत. ज्या जमिनीत नायट्रोजनची कमतरता असते अशा ठिकाणी घटपर्णी, व्हीनस फ्लायट्रॅप, दवबिंदू यासारख्या वनस्पती वाढतात. कीटकांचे भक्षण करून या वनस्पती आपली नायट्रोजनची कमतरता पूर्ण करतात. कीटकांना आकर्षित करण्यासाठी या वनस्पतींची पाने, फुले यामध्ये अनुकूलन झालेले असते. धन्यवाद.